सध्या नवरात्र सुरू आहे आणि या दिवसामध्ये देवीच्या प्रसादामध्ये वेगवेगळे गोड पदार्थ बनवले जातात. बऱ्याच जणांकडे दिवसातून दोन वेळा आरती असते आणि दोन्हीही वेळेस वेगवेगळे पदार्थ नैवेद्यामध्ये बनवावे लागतात. तर आज मी येथे अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कच्च्या पपईचा शिरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. याला शिरा किंवा हलवा काहीही म्हणू शकता. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. किती हलवा बनवायचा त्या हिशोबाने कच्ची पपई घ्या. पपई स्वच्छ धुवून साल काढून मधली बीचा भाग काढून टाकायचा आहे. ही पपई मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण दुधी भोपळ्याचा हलवा करतो त्याच पद्धतीने व्यवस्थित किसून घ्यायचे. सुरुवातीला जाड बुडाचं भांडं किंवा कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर हा जो पपईचा किस आहे तो व्यवस्थित तुपावरती खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाच सात मिनिटं मंद आचेवरती व्यवस्थित हा किस परतून घेतलाय. तुम्ही बघू शकता मस्तच झालाय. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चांगलं मलईचं दूध. मी येथे जवळजवळ एक कप मलईचं दूध घेतलं होतं. हे दूध पपईमध्ये टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्या आणि दोन चार मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचे. हळूहळू बघू शकता तुम्ही हे मिश्रण चांगलंच दाट झाले. याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत, ड्रायफ्रूट टाकायचे आणि परत एकदा हे मिश्रण सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आपण जे दूध टाकलं होतं ते दूध आणि पपईचा किस अगदीच मस्त असा एकजीव झालेला आहे. यामध्ये आवडीनुसार साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर परत एकदा या हलव्याला पाणी सुटल्यासारखं होईल. नेमका साखर टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. साखर टाकली, साखर टाकल्यानंतर परत त्याला पाणी सुटलेलं आहे आणि परत एकदा मंद आचेवरती हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलंच दाट झालंय. या पद्धतीनं साध्या सोप्या प्रकारे कच्च्या पपईचा हलवा किंवा शिरा काही म्हणू शकता तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात. हा शिरा थंड खा किंवा गरम खा, कोणत्याही पद्धतीनं खाल्ला तरी अप्रतिमच चवीचा लागतो. तर रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका, घरी करून बघा. तुमच्या मित्रमैत्रिणीला रेसिपी शेअर करा आणि कशा वाटल्या किंवा कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.